सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दर्जेदार उच्च शिक्षण देणाऱ्या देशातील संस्थांच्या यादीत इचलकरंजीतील डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटचा समावेश झालाय. एम्पॉवर्ड ॲटोनॉमस महाविद्यालयाला देशपातळीवरील फोर स्टार रेटिंग जाहीर झालंय. भारत सरकार शिक्षण मंत्रालयाच्या पुढाकारानं संशोधन, विकास आणि उद्योजकता या निकषांच्या आधारावर देशातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ आणि महाविद्यालयांची क्रमवारी ठरवण्यात येते. स्टार्टअप, संशोधन, उद्योगाला पूरक अद्ययावत शिक्षण, industry services, consultancy, industry institute, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय करार, नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम, प्रशिक्षण, प्लेसमेंट, उद्योग जगताशी असलेले संबंध याबद्दल तपासणी केली जाते. इचलकरंजीतील डीकेटीईच्या इनोव्हेशन सेलनं विविध उपक्रम राबवून नवनिर्मिती, उद्योजकतेसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलंय. त्यामुळं विद्यार्थ्यांमधील कौशल्य विकसित झालंय. डीकेटीईच्या स्टार्टअप कट्ट्यामुळं नवउद्योजकांना आणि विद्यार्थ्यांना संशोधनात मदत झाली आहे. त्यामुळंच डीकेटीईला फोर स्टार रेटिंग मिळाल्याचं संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी नमूद केलं. इनोव्हेशन आणि इंटर्नशिपची संस्कृती जपण्यासाठी डीकेटीई नेहमीच कटिबद्ध आहे. युवा उद्योजकांमध्ये नवचैतन्य निर्माण होण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत, असं त्यांनी नमूद केलं. माजी खासदार आणि संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, खजिनदार प्रकाश दत्तवाडे यांच्या मार्गदर्शनामुळे यश मिळाल्याचं सपना आवाडे यांनी सांगितलं.